कागल इथं रोजा इफ्तार पार्टीचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी उपस्थित राहून रोजेदारांना खजूर देत उपवास सोडण्यासाठी शुभेच्छा दिल्या. गैबी दर्ग्या शेजारील हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. शुक्रवारी सत्ताविसावा मोठा रोजा होता. या निमित्तानं मुस्लिम बांधवांनी गुरुवारी रात्रभर जागरण करत विश्वशांतीसाठी प्रार्थना केली. रमजान मासानिमित्त गैबी दर्ग्या शेजारील हॉलमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. नामदार हसन मुश्रीफ, निवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक शमशुद्दीन मुश्रीफ, गोकुळदूत संघाचे संचालक युवराज पाटील, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश काडेकर, तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, मुख्याधिकारी अजय पाटणकर, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, चंद्रकांत गवळी, अनवर मुश्रीफ, नवल बोते, अशोक जकाते, संजय ठाणेकर, संजय चितारी, विवेक लोटे, इरफान मुजावर, हरुण मुजावर यांच्यासह पदाधिकारी, समाज बांधवांच्या उपस्थितीत इफ्तार पार्टी झाली. नामदार मुश्रीफ यांनी रोजे धरलेल्या बांधवांना खजूर देऊन सत्ताविसाव्या रोज्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळी मुस्लिम बांधवांसोबत स्नेहभोजन करण्यात आलं. यावेळी उपस्थितांचं स्वागत नवीद मुश्रीफ यांनी केलं. या इफ्तार पार्टीला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.